हॅलो फ्रेंड्स, सुवर्णाज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी आता मी काढायला घेतलं होतं तूप. तर एका ठिकाणी मी गॅसवर तूप शिजायला घेतलेलं आहे. मी महिन्याची साय जमा करत असते आणि माझी साय जमा करून झालेली होती. तर या ठिकाणी मी आता तूप काढायला घेतलेलं आहे. माझ्या इथं शुद्ध गायचं दूध असते, त्यामुळे त्याचं तूपसुद्धा मी घरीच काढत असते. आणि आज मी करणार होती पनीरची भाजी, मटर पनीरची भाजी. तर या ठिकाणी मी पनीरसुद्धा भाजीसाठी कापणार आहे आणि भाजीची तयारीसुद्धा करून घेणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला मस्तपैकी एकदम साधी सोपी पद्धतीने मटर पनीरची भाजी पाहायला मिळणार आहे, अगदी हॉटेल्स टाईपची. तर या ठिकाणी एका साईडला मी तूप ठेवलेलं आहे गरम करायला. आता मी हे तूप दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे, ज्याचा पावर खूप कमी आहे. तुपाला कसं एकदम कमी कमी पावरावर होऊ द्यावं लागतं, नाहीतर तूप जळण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी मी ज्या गॅसचा पावर मोठा आहे त्या ठिकाणी कढई ठेवलेली आहे आणि या ठिकाणी आता मी मटर पनीरच्या भाजीसाठीची तयारी करत आहे. तर या ठिकाणी पहा, मी कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि दोन्ही तेलामध्ये आता मी भाजून घेणार आहे. आणि एकदम सोपी तुम्हाला आज पनीर मटर पनीरची भाजीची रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी मी कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी भाजून घेत आहे. या ठिकाणी थोडंसं त्याला लालसर होऊ द्यायचं आहे. आणि माझं मट आता टोमॅटो कांदा भाजून झालेला आहे. आणि मी एका ठिकाणी जे फ्रोझन मटर आहे ते फ्रोझन मटर पाणी पाण्यामध्ये टाकून घेत आहे. आणि आपण दोन मिनटं फक्त याला पाण्यात टाकून ठेवलं की ते आपल्या भाजीसाठी तयार होतात. तर या ठिकाणी माझा कांदा आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. तर मी या ठिकाणी हे काढूनसुद्धा घेत आहे प्लेटमध्ये. आणि या ठिकाणी तुम्ही बघू बघू शकता माझं तूपसुद्धा निघालेलं आहे आणि एकदम प्युअर तूप झालेलं आहे घरचं, पाहू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आणि घरचं तूप असलं की कसं आपण कितीही खाऊ शकतो आणि कोणतेही पदार्थ जे आहे ते मी तुपातच करत असते. तर या ठिकाणी पहा माझं तूप बनवून तयार आहे. आणि माझा मसालासुद्धा आता मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. जे टोमॅटो कांदा भाजलेला आहे ते मी मसालासुद्धा मी काढून घेणार आहे आणि फ्रोजन मटरसुद्धा माझे तयार आहे. आणि आता मी कापून घेणार आहे मस्तपैकी पनीर. आणि पनीरसुद्धा विकतच आणलेलं आहे. तर ह्या पॉकेटमध्ये पनीर आहे. तर आता मी हे पॉकेट फोडून घेणार आहे आणि मस्तपैकी पनीर कापून घेणार आहे. मला आधी पनीर आवडत नव्हतं, परंतु नंतर मी थोडं खाऊन पाहिलं की कसं नंतर आवडते. तर या ठिकाणी आता मला पनीरसुद्धा आवडते. तर हे पहा, या ठिकाणी एक पाव पनीर आणलेलं आहे आणि त्याचे मस्तपैकी मी लहान लहान तुकडे करून घेणार आहे. माझे मिस्टर मला सांगत होते की पनीर कसं कापायचं, म्हणजे त्यांना एकदम लहान लहान तुकडे केलेले आवडतात पनीरचे. तर या ठिकाणी पहा ते सांगत होते तशा प्रकारे मी एकदम छोटे छोटे पनीरचे काप करून घेतलेले आहे. आणि मी पनीरची भाजी ही पनीर तळूनच करत असते, कारण मला तसं पनीर अजिबात आवडत नाही. तर या ठिकाणी पनीरचे तुकडे करून झालेले आहे. आणि मग मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि यामध्ये प पनीरचे तुकडे टाकून घेतले आणि पनीरला थोडं फ्राय केलं आणि ह्याच तेलामध्ये नंतर मी भाजीसुद्धा करून घेणार आहे. तर ह्या साईडनं हे माझं पनीर झालेलं आहे आणि आता मी हे पनीर काढून घेणार आहे. आणि अशाच प्रकारे मी पुन्हा पनीर आणखी तळून घेणार आहे आणि नंतर ह्याच तेलामध्ये आपण भाजी करणार आहे.
तर या ठिकाणी माझं तेल गरम आधीच झालेलं होतं, कारण त्यामध्ये पनीर तळलेलं होतं. तर या ठिकाणी मी मस्तपैकी मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडं जिरं वगैरे सुद्धा टाकून घेतलेलं आहे, लवंग टाकलेली आहे, विलायची टाकलेली आहे आणि लसूण अद्रकची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जो टोमॅटो कांद्याचा कांद्याचा मसाला होता आणि थोडं काजूसुद्धा घातले होते मी. तर हे सर्व एकत्र वाटण मी यामध्ये घातलेलं आहे आणि थोडं पाणी घालून आता मी याला दहा मिनटं फ्राय करून घेणार आहे. आपल्याला मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. या ठिकाणी पहा, मसाला झाल्यानंतर त्याचा कलर थोडा डार्क येतो आणि आता यामध्ये मी हळद आणि लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि जर आपल्या घरी काळा मसाला वगैरे असेल तर ते सुद्धा घालून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी माझा मसाला मस्तपैकी बनून तयार होता. आता मी यामध्ये फ्रोजन जे मटर आहे ते मी याच मटर टाकून घेतलेले आहे आणि हे मटर आपल्याला थोडं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मी या ठिकाणी मीठ घालून घेतलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मटर हलवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि त्यानंतर मी तळलेलं प पनीरसुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये मी एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं आणि आता मी गरम पाणी यामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला भाजीमध्ये थोडं गरमच पाणी घालायचं आहे, कारण त्यामुळे भाजीची चव चांगली येते, पानचट होत नाही. तर या ठिकाणी मस्तपैकी मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला भाजीला आणखी दहा मिनटं फक्त होऊ द्यायचं आहे आणि मग आपली मटर पनीरची भाजी बनून तयार आहे. तर हे पाहू शकता, या ठिकाणी माझी मटर पनीरची अगदी हॉटेलसारखी भाजी बनून तयार आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते ती भाजी. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा, जास्त काहीच मसाला त्याला पाहिजे नाही. तर या ठिकाणी माझी भाजी बनून झाली होती. मग मी घेतल्या होत्या एका साईडला पोळ्या करायला आणि बाहेर तर एवढं पावसाचं वातावरण आहे, दोन दोन तीन दिवसमध्ये पाऊस उघडला होता, ऊनसुद्धा पडली होती, परंतु आता पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी मस्तपैकी मी लहान लहान आणि पातळ पातळ पोळ्या करून घेत आहे. लग्नाआधी मला पोळ्यासुद्धा करायला जमत नव्हत्या, कसं मी सर्वात लहान होती आणि मला चार मोठ्या बहिणी असल्यामुळे मला कधी पोळ्या वगैरे करायचं कामच पडलं नाही. परंतु म्हणतात ना, जेव्हा आपल्या अंगावर परिस्थिती येऊन पडते तेव्हा माणूस सगळं शिकतो. त्याचप्रमाणे माझं लग्न झाल्यानंतर मी सुद्धा हळूहळू पोळ्या शिकली आणि आता माझ्या हातच्या पोळ्या एकदम छान येतात. कोणतीही गोष्ट आपण मनापासून केली की ती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही, परंतु त्याच्यासाठी फक्त जिद्द आणि चिकाटी हवी असते. तर या ठिकाणी माझ्या पोळ्या होतच आल्या होत्या आणि आता रात्रीचे आठसुद्धा वाजले होते आणि आठ वाजता मी पाहते एक सिरियल लक्ष्मी निवास. तुम्हीसुद्धा ते सिरियल पाहता का? मला ते सिरियल खूप आवडते आणि तुम्हीसुद्धा ते सिरियल पाहत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मित्रांनो, आता मी लवकर लवकर पोळ्या करते आणि आता मी जाते सिरियल पाहायला. तर या ब्लॉगला मी तेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.